टीईटी परीक्षा अनिवार्य करण्याचा निर्णय रद्द व्हावा यासाठी कोल्हापुरात शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. हा निर्णय शिक्षकांवर अन्यायकारक आहे. तसंच सुप्रीम कोर्टात लवकरात लवकर पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सुप्रीम कोर्टामध्ये टीईटीचा जो निर्णय झाला, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यांची नोकरी फक्त पाच वर्षे राहिले त्यांना टीईटीमधून सवलत देण्यात आलेली आहे, बाकीच्यांना टीईटी बंधनकारक केली गेलेली आहे. हा जो निर्णय झालेला आहे, या निर्णयाविरुद्ध त्या ठिकाणी काही राज्यांनी पुनर्विचार याचिका, ज्याला review petition म्हणतो, ते दाखल केलेले आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनंही review petition दाखल करावी आणि यातून आमचे जे शिक्षक आहेत यांना संरक्षण देण्याची भूमिका घ्यावी, शासनानेही पुनर्विचार याचिका दाखल करावी, हीच खऱ्या अर्थानं आमची मा-, प्रामुख्यानं मागणी आहे. या मागणीसाठीच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.